या तयार केलेल्या खताचा वापर जर तुम्ही नागवेलीसाठी म्हणजेच विड्याच्या पानाच्या वेलीसाठी केला तर वेलीची वाढ ही चांगली होऊन वेलीवरती जी येणारी पाने आहेत ती मोठ्या आकाराची, हिरवीगार, चमकदार होण्यासाठी देखील याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये नागवेलीविषयी माहिती पाहणार आहोत. या वेलीच्या चांगल्या वाढीसाठी, ती घनदाट होण्यासाठी झाडाला कोणती खते द्यायची, आता पावसाळ्यामध्ये वेलीची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, त्याचबरोबर वेलीच्या या पानावरती कीड देखील लागते तर त्यासाठी कोणते कीटकनाशक फवारायचे, या सगळ्या विषयाची माहिती देखील आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. नागवेलीवरती ही फक्त पानेच येत असतात, त्यामुळे ही पाने जास्त प्रमाणामध्ये येण्यासाठी किंवा पानांचा आकार मोठा होण्यासाठी ह्याला कोणतेही एखादे नायट्रोजनयुक्त खत दिले तरी देखील हे पुरेसे होते. मात्र या वेलीला ह्या सूर्यप्रकाश आणि पाणी मात्र योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे आवश्यक असते. नागवेल ही नाजूक असते, त्यामुळे याला पाणी हे कमी किंवा जास्ती झाले तरी ती लगेच खराब होण्याची ही शक्यता असते. त्यामुळे कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा राहील इतपत या वेलीला पाणी मिळणे हे आवश्यक आहे. त्यामुळे याला पाणी देताना हे नेहमी कुंडीतील माती हे चेक करूनच द्यावे. जेव्हा कुंडीतील माती वरच्या बाजूची थोडी कोरडी होईल तेव्हा या वेलीला हे पाणी द्यावे. आता पावसाळ्यामध्ये जर पावसाचे पाणी हे कुंडीमध्ये साचत असेल तर ते साचून देऊ नये, कारण त्या जास्ती पाण्यामुळे या वेलीच्या ज्या मुळ्या आहेत त्या सडण्याची, खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे कुंडीला आपण जे ड्रेनेज होल करतो ते नेहमी चेक करावे आणि जर ते माती खड्यामुळे जर जाम झाले असतील तर एखाद्या टूलच्या साहाय्याने हे मोकळे करून घ्यावे, म्हणजे पाण्याचा निचरा हा व्यवस्थित होईल. नागवेल ही घनदाट होण्यासाठी, पानांचा आकार मोठा होण्यासाठी या वेलीच्या ज्या उंच लांब वाढलेल्या फांद्या असतात त्या वरच्या बाजूने थोड्या कट करायच्या, म्हणजे त्या फांदीवरती खालच्या बाजूने अजून खूप सारे नवीन फुटवे येतात, नवीन फांद्या ह्या तयार होतात आणि आपली ही जी वेल आहे ती घनदाट होण्यासाठी ही मदत होते. आता आपण पावसाळ्यामध्ये पाहतो या वेलीची जी पाने आहेत ती मुरडल्यासारखी दिसतात, म्हणजेच या वेलीच्या पानाच्या पाठीमागे तुम्हाला अशा प्रकारे काळ्या रंगाची जी कीड आहे ती लागलेली दिसून येईल. अशा प्रकारे जर वेलीच्या पानावरती कीड लागली असेल तर ते पानांची वाढ ही होत नाही आणि पाने देखील ही अशी मुरडल्यासारखी दिसतात. तर त्यासाठी आपल्या घरामध्ये अशा बऱ्याचशा वस्तू आहेत त्याचा तुम्ही कीटकनाशक म्हणून हा वापर करू शकता. तर आज आपण कीटकनाशक म्हणून आपल्या घरामध्ये असणाऱ्या या हळदीचा वापर हा करणार आहोत. हळद ही झाडांसाठी अतिशय उपयुक्त, फायदेशीर आहे. हळद खत म्हणून जसे काम करते तसेच बुरशीनाशक, कीटकनाशक म्हणून याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. हळदीचा वापर तुम्ही दोन प्रकारे करू शकता. एक तर तुम्ही मातीमध्ये अशीच कोरडी मिक्स करून दिली तरी मातीमध्ये लागलेली कीड, बुरशी ही निघून जाते, किंवा वेलीवरती किंवा झाडावरती कीड लागली असेल तर त्या हळदीपासून हे पाणी तयार करून आपल्याला याचा झाडावरती हा स्प्रे करायचा आहे. तर त्यासाठी मी या ठिकाणी हे 1 लिटर हे साधे पाणी घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला फक्त अर्धा चमचा एवढी हळद ही मिक्स करून ते अशा प्रकारे पाणी तयार करून घ्यायचे आणि या तयार केलेल्या पाण्याचा तुम्ही या नागवेलीवरती हा फवारा केला तर या वेलीवरती कसल्याही प्रकारची कीड बुरशी लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी ही मदत होते. हळदीच्या या पाण्याचा जो स्प्रे आहे ते तुम्ही फक्त नागवेलीसाठीच नाही तर कोणत्याही झाडावरची कीड घालवण्यासाठी केलात तरी देखील हा खूप चांगला असा हा फायदा होईल. तर अशा प्रकारे या हळदीच्या पाण्याचा संपूर्ण वेलीवरती हा फवारा करून घ्यायचा. आता आपण या वेलीच्या चांगल्या वाढीसाठी ती घनदाट होण्यासाठी ज्या खताचा वापर करणार आहोत ते म्हणजे हे मी शेणखतापासून तयार केलेले हे लिक्विड खत आहे. हे खत तयार करण्यासाठी ज्या शेणखत किंवा शेणी असतात त्या पाण्यामध्ये 2 ते 3 दिवस या अशा प्रकारे भिजत ठेवायच्या, जेणेकरून याच्यातील जी पोषक तत्वे आहेत ती पाण्यामध्ये उतरतील आणि आपले हे जे खत आहे ते तयार होईल. अशा प्रकारे लिक्विड खत तयार करून जर तुम्ही वेलीला दिले तर ते एखाद्या टॉनिकप्रमाणे हे काम करते आणि वेलीची वाढ ही झपाट्याने होण्यासाठी ही मदत होते. मात्र हे जे तयार केलेले जे खत आहे त्याचा वापर हा वेलीवरती डायरेक्ट न करता ते पाण्यामध्ये डायल्यूट करून नंतरच वापर करायचा आहे, कारण तयार केलेले जे खत आहे ते थोडे स्ट्रॉंग असते, त्यामुळे झाडाला त्याचे नुकसान होण्याची देखील ही शक्यता असते. तर हे खत वापरण्यापूर्वी जेवढे आपण खत घेतलेले आहे त्याच्या 2 ते 3 पट हे साधे पाणी याच्यामध्ये हे मिक्स करून नंतरच याचा वापर हा खत म्हणून करायचा आहे. तर मी या ठिकाणी हे अशा प्रकारे खत तयार करून घेतलेले आहे. आता या खताचा वापर करण्यापूर्वी नागवेल लावलेल्या या कुंडीतील माती देखील हलक्या हाताने हलवून थोडी मोकळी करायची, म्हणजे कुंडीतील माती ही भुसभुशीत होते आणि अशा मातीमध्ये आपल्या वेलीची वाढ ही चांगली होते. आता हे जे तयार केलेले खत आहे ते या वेलीला किती प्रमाणामध्ये द्यायचे तर 6 ते 8 इंचाच्या कुंडीमध्ये लावलेल्या या वेलीला हे अर्धा मग आणि 10 ते 12 इंचाच्या कुंडीमध्ये लावलेल्या या वेलीला 1 मग या प्रमाणामध्ये जर तुम्ही महिन्यातून एकदा हे खत दिले तर वेलीची वाढ ही चांगली होऊन वेल हिरवीगार घनदाट होण्यासाठी ही मदत होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.